नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप हंगामातील आणि रब्बी हंगामातील दोन हजार चोवीसमधील पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, हा पीक विमा सरसकट देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये एकच निकष असणार आहे, तो निकष कोणता असणार आहे, तसेच यामधील ते वीस जिल्हे कोणते असतील, तसेच हा पीक विमा कोणत्या जिल्ह्यांना हा देण्यात येणार आहे, तसेच या जिल्ह्यातील कोणती महसूल मंडळे असतील, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यातील जवळपास वीस जिल्ह्यातील पासष्ट लाख दहा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही रक्कम जर पाहिली तर एक हजार तीनशे नव्वद कोटी इतकी रक्कम आहे. मित्रांनो, वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा कोणताही अहवाल न पाहता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सरसकट हेक्टरी एकवीस हजार रुपये असा हा पीक विमा असेल. तसंच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर यामध्ये एकच निकष आहे. तो जर निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांनी आपल्या उतार्यावरती ई पीक पाहणीची नोंद केलेली असणं आवश्यक आहे. म्हणजेच ज्या पिकाचा आपण पीक विमा घेतलेला होता त्या पिकाची नोंद आपल्या उतार्यावरती असणं आवश्यक आहे. जर शेतकऱ्यांच्या उतार्यावरती या पीक पाहणीची नोंद असेल तरच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जमा करण्यात येणार आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर यामधील काही शेतकऱ्यांना यातून वगळण्यात आलेलं आहे आणि वगळण्यामागची कारणे जर पाहिली तर हेच आहे की शेतकऱ्यांनी उतार्यावरती ई पीक पाहणीची नोंद केली नसल्यामुळे अशा शेतकऱ्यांना या पीक विम्यातून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजेच या शेतकऱ्यांना आता या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार नाही. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक विमा योजनेचा उद्देश काय आहे, या हा उद्देश जर जाणून घेतला तर शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्यास त्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे या उद्देशाने पीक विमा योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. मित्रांनो, आर्थिक सहाय्य करून शेतकऱ्यांनी शेतीमध्ये रुची करण्याच्या उद्देशाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून काही प्रमाणात मदत दिली जाते. तसेच यामध्ये जर पाहिलं तर शेताचे नुकसान झाल्यावर शेतकरी आत्महत्या करतात, त्यापासून बचाव करण्यासाठी ही योजना लाभदायक ठरत आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दरम्यान शेतकऱ्यांनी शेतीसाठी हे प्रोत्साहित करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये आपला पीक विम्याची नोंद केलेली होती अशा सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य कृषी व महसूल विभाग आणि विमा कंपन्यांच्या मार्फत हा पीक विम्याची रक्कम दिली जाते. राज्यात अनेक जिल्हा आणि महसूल मंडळांमध्ये या या पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीप हंगामातील कोणत्या पिकांसाठी या हा पीक विमा देण्यात येणार आहे, यामध्ये सर्वप्रथम आहे भात, बाजरी, भुईमुग, ज्वारी, नाचणी, उडीद, मूग, मका, तूर, कारले, सोयाबीन, तसेच कापूस, तीळ व कांदा अशा एकूण चौदा अधिसूचित पिकांसाठी हा पीक विमा देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आता अग्रिम पीक विमा कधी मिळणार, म्हणजे दोन हजार चोवीस मधील अग्रिम पीक विमा कधी मिळणार याची वाट पाहत होते. तसेच आता ही शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास सत्तेचाळीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या पीक विम्याचे पैसे हे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार चोवीसमध्ये चौतीस जिल्ह्यांपैकी अनेक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला होता आणि यावर्षी राज्य सरकारने एक रुपयामध्ये हा पीक विम्याची घोषणा केली होती. त्यानुसार राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपला खरीप आणि रब्बी हंगामातील या दोन्ही हंगामातील पीक विमे हे भरलेले होते. तर आता या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, वीस जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांना अद्यापही या पीक विम्याचा लाभ मिळालेला नव्हता, अशा शेतकऱ्यांना देखील यामध्ये लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यातील वीस जिल्हे कोणते असतील तर यामध्ये सर्वप्रथम आहे धाराशिव, त्यानंतर अकोला, त्यानंतर कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, त्यानंतर नाशिक, जळगाव, त्यानंतर अहिल्यानगर, त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, यवतमाळ, वाशिम आणि पुणे या वीस जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे सरसकट हेक्टरी एकवीस हजार रुपये इतके करण्यात येणार आहे. मित्रांनो, पीक विमा योजना म्हणजेच नुकसान भरपाई मिळणाऱ्या पिकांमध्ये खरीप हंगामातील काही पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर ती पिके यामध्ये आपण या अगोदर पाहिलेली आहेत. तर मित्रांनो, यामध्ये पाहिलं तर राज्य सरकारकडून आणि पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर या पीक विम्याचे पैसे हे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, अठरा फेब्रुवारीपासून हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील या पीक विम्यासंदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहिली. तर यामधील निकष जर पाहिला तर एकच निकष आहे, शेतकऱ्यांनी ई पीक पाणीची नोंद आपली केलेली असणं आवश्यक आहे. जर ई पीक पाणीची नोंद केलेली असेल तरच शेतकऱ्यांना या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.